सो गाईज, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडी आपले सेविंग मशीन जे असते त्याच्याबद्दल थोडी काही माहिती सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण ज्या सेविंग मशीनने कपडे शिवतो त्याची माहिती, त्याची स्थापना कधी झाली आणि ती कशी उपयोगात आली, तर हे डिटेलमध्ये मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर प्लीज चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम व्यावहारिक आणि मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या शिलाई मशीनचा शोध जो आहे, हा आपण ज्याच्यावर कपडे शिवतो या शिलाई मशीनचा शोध जो आहे तो 1829मध्ये लागला. याचा जो शोध आहे तो बार्थोलेमी थिमोनियर या फ्रेंच शिंपीने लावला होता. तो फ्रेंचचा राहणारा होता आणि त्याने हा जो मशीनचा शोध आहे तो लावलेला आहे. तर आता शिवणकाम म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर शिवणकाम हे मराठीत आहे आणि इंग्लिशमध्ये याला सेविंग किंवा स्टिचिंगसुद्धा म्हणतात. तर शिवणकाम म्हणजे काय? तर शिवणकाम म्हणजे जे दोन कपड्याचे जे तुकडे असतात, दोन कपड्याचे तुकडे असतात आणि सुई आणि दोऱ्याच्या साहाय्याने जे एकमेकांना जोडले जातात किंवा हातानं, समजा आपण हातानं पण शिवू शकतो. तर समजा हाताने किंवा जे दोऱ्याच्या साहाय्याने एकमेकांना जोडले जातात त्याला शिवणकाम असे म्हणतात. शिवणकाम हे हाताच्या अथवा यंत्राच्या साहाय्याने करता येते. हाताने केलेल्या शिवणकामाच्या तुलनेत यंत्राचा वापर करून केलेला आहे. शिवणकाम हे कमी वेळात व अधिक सफाईदार होते, म्हणून शिवणयंत्राचा फारच वापर केला जातो. मात्र लहान लहान शिवणकामासाठी आजही हाताने केलेल्या शिवणकामावर भर दिला जातो. हाताने केलेल्या शिवणकामास हातशिलाई असे म्हणले जाते. हातशिलाईमध्ये धावदोरा हा प्रमुख टाका म्हणून वापरला जातो. शिवणकामाचे रीतसर शिक्षण घेताना सरावासाठी आधी हातशिलाई शिकवली जाते व अशा स्थितीत व्यक्तीस शिलाई यंत्राचा सराव करण्यास दिला जातो. आता शिवणकामाची प्रक्रिया काय आहे ते तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. तर कापडाचे तुकडे जोडण्यासाठी किंवा फॅब्रिकच्या पृष्ठभागावर जोडण्यासाठी सुई आणि धागा वापरण्याची प्रक्रिया म्हणजे शिवणकाम. तर सो गाईज, तुम्हाला जर हे छोटीशी माहिती आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि याच्यानंतर मी आणखी शिवणकामाबद्दल थोडी अशी माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की नेमकं शिवणकाम म्हणजे काय आहे, सेविंग म्हणजे काय आहे आणि स्टिचिंग म्हणजे काय आहे. तर सो गाईज, thank you.